श्री स्वामी समर्थ. यंदाची गुरुपौर्णिमा ही गुरुवारी आलेली आहे. गुरुपौर्णिमा आणि गुरुवार अत्यंत शुभयोग जुळून आलेला आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरूंना समर्पित असते. तसं पाहायला गेलं तर पौर्णिमा ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु सर्व पौर्णिमांपैकी गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा उपासना केल्याने गुरूंच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही वस्तू या खरेदी करून घरी आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला लवकरच सुखाचे दिवस येतील. कोणकोणत्या वस्तू आपण गुरुपौर्णिमेच्या शुभयोगावरती खरेदी करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही वस्तू या खरेदी करून घरी आणल्या तर आपल्याला गुरूंचा आशीर्वाद लाभतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील काही समस्या असतील तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. कोणकोणत्या वस्तू आपण या दिवशी खरेदी करून घरी आणू शकतो? जर आपल्याकडे स्वामींची मूर्ती नसेल किंवा दत्तगुरूंची मूर्ती नसेल आणि जर आपली इच्छा असेल की आपण स्वामी समर्थांची पूजा करावी, दत्तगुरूंची पूजा करावी, तर गुरुपौर्णिमेसारखा दुसरा कोणताही शुभमुहूर्त नाही की या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती किंवा दत्तगुरूंची मूर्ती घरी आणू शकता. मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर त्या मूर्तीला दररोज स्नान घालायचे आहे, प्रत्येक गुरुवारी अभिषेक करायचा आहे. आणि जर ह्या गोष्टी आपल्याला करणे शक्य होणार नसेल तर आपण मूर्तीऐवजी स्वामी समर्थांचा फोटो किंवा दत्तगुरूंचा फोटोसुद्धा खरेदी करून या दिवशी घरी आणू शकतो आणि या दिवशी आपण आपल्या घरामध्ये फोटोची किंवा मूर्तीची स्थापना करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे स्वामींना प्रिय असे हिना अत्तर. स्वामींना अतिशय प्रिय आहे हिना अत्तर, जे आपण मूर्तीला स्नान घातल्यानंतर त्या मूर्तीला लावत असतो, तर असे हे हिना अत्तर आपण या दिवशी खरेदी करून घरी आणू शकतो. तसेच आपल्याकडे ऑलरेडी जर स्वामींची मूर्ती आहे आणि आपण जप करत असू परंतु आपल्याकडे जपमाळ नसेल तर गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती आपण स्वामी मंत्राचा किंवा दत्तगुरूंच्या मंत्राचा किंवा इतर कोणत्याही मंत्राचा जप करण्यासाठी जपमाळ जी आहे तर ती खरेदी करून नक्कीच घरी आणू शकतो. तसेच स्वामी समर्थ सारामृत, गुरुचरित्राची पोथी ही जर आपल्याकडे नसेल तर या दिवशी आपण नक्कीच ती खरेदी करू शकतो. स्वामी समर्थ रांगोळीचा जो साचा आहे तर तो जर आपल्याला या दिवशी भेटला आणि आपल्याकडे तो नसेल तर तो सुद्धा आवर्जून आपल्याला खरेदी करून घरामध्ये आणायचा आहे. स्वामी समर्थ नावाची प्लेट जर आपल्याला हवी असेल, आपलं जर दुकान असेल किंवा आपल्याला घरामध्ये ती लावायची असेल, गाडीमध्ये ती लावायची असेल तर नक्कीच स्वामी समर्थ नावाची जी प्लेट आहे तर ही सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तसेच स्वामींच्या चरणावरती अर्पण करण्यासाठी सोनचाफ्याची फुले आपण या दिवशी आवर्जून खरेदी करू शकतो. स्वामींसाठी आपण वस्त्र, मुकुट, पिवळ्या रंगाचे जे पदार्थ आहेत नैवेद्य म्हणून तर ते सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो आणि त्यांना अर्पण करू शकतो. याचप्रमाणे स्वामींना अत्यंत प्रिय असलेले असे बेसनाचे लाडू सुद्धा आपण घरी बनवून स्वामींच्या चरणी अर्पण करू शकतो किंवा आपण हे सुद्धा खरेदी करून स्वामींना अर्पण करू शकतो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची विशेष पूजा केली जाते आणि त्यासाठी आपल्याकडे जर शिवलिंग नसेल तर याची सुद्धा खरेदी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकतो. पारद शिवलिंग किंवा तांब्याचे धातूचे शिवलिंग आपण घरामध्ये आणून त्याची स्थापना करू शकतो. आपल्या देवघरामध्ये अजूनही शंख नसेल तर दक्षिणावर्ती शंखाची आपण या दिवशी खरेदी करून आपल्या घरामध्ये स्थापना करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी केळी फळ जे आहे तर ते माकडांना खायला देण्यासाठी आपण खरेदी करू शकतो. याच दिवशी आपण केळीचे झाड किंवा उंबराचे झाड हे सुद्धा लावू शकतो आणि याची प्रत्येक गुरुवारी पूजा करू शकतो. पिवळ्या रंगाच्या वस्तू आपण उंबराच्या झाडाला त्याचप्रमाणे केळीच्या झाडाला जर प्रत्येक गुरुवारी अर्पण केल्या, पिवळे तांदूळ असतील, पिवळी मिठाई असेल, पिवळी फळे, पिवळी फुले, तर आपला गुरुग्रह हा प्रबळ होत असतो. त्याचप्रमाणे आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. त्यामुळे आपण केळीचे झाड, उंबराचे झाड हे सुद्धा या दिवशी लावू शकतो. त्याचप्रमाणे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित असते. आपल्याकडे श्रीयंत्र नसेल तर त्याची सुद्धा आपण या दिवशी खरेदी करून घरामध्ये स्थापना करू शकतो. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी अखंड वास करते, पैसा कधीही कमी पडत नाही. त्याचप्रमाणे श्रीयंत्रावरती ठेवण्यासाठी कमळगट्ट्याच्या माळेची सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आपण या दिवशी चांदीचा शिक्का खरेदी करून तो आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो किंवा लाल कपड्यामध्ये बांधून आपण तो तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो आणि प्रत्येक पौर्णिमेला त्याची पूजा करू शकतो. तसेच गजलक्ष्मी जर आपल्याकडे नसतील तर 2 गजलक्ष्मी आपण या दिवशी खरेदी करू शकतो. ज्या घरामध्ये गजलक्ष्मी असतात त्या घरामध्ये धनधान्यामध्ये काहीही कमी पडत नाही. आपल्या घरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा आपण या दिवशी खरेदी करून घरामध्ये स्थापना करू शकतो. अन्नपूर्णा मातेच्या कृपेनेच आपल्याला जे काही अन्न मिळते तर ते मिळत असते आणि म्हणूनच आपण अन्नपूर्णेची पूजा केलेली सुद्धा कधीही वाया जात नाही. तर अशा काही वस्तू आहेत ज्या वस्तूंची आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरेदी करू शकतो.